रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी चिंतन आपण ऐकत आहोत. अठरावा अध्याय आहे. जे आत्मा मी कर्मातीतू सर्व कर्मा साक्षी भूतू हे आपली काही मातू नायकेची कानी. कारण मी आत्मा कर्मातीत असून सर्व कर्मांना साक्षीभूत आहे, अशी स्वरूपाची गोष्ट तो कानाने कधी ऐकत नाही. कारण आत्मा जे आत्मा मी कर्मातीतू, आत्मा हा कर्मातीत नाही, आत्म्याला कोणत्या प्रकारचं कर्मबंधन नाही, देहाला कर्म आहे. सर्व कर्मा साक्षीभूतू, त्या कर्माचा आत्मा कोण आहे? साक्षी आहे. ही आपली काही मातू नायकेची कानी. माऊली म्हणतात, आता दुसरा दृष्टांत द्याला दुसऱ्या वहीमध्ये. म्हणून उपमात्मया ते देहेची वरी मानिजे, येथे विचित्र काय रात्री दिवसा ते डुडुळ न करीती. पहा माऊली काय सांगतात, म्हणून सर्व व्यापक असा जो आत्मा तो देहाचा हो असे तो मानतो. काय चमत्कार पहा की घुबड दिवसा डोळे झाकून घेते आणि काय म्हणते, सूर्य नावाची वस्तू जगामध्ये नाहीये. आता वास्तविक पाहता सूर्य नावाची वस्तू जगात नाही का? आहे, पण डुडुळाला ती दिसत नाही. डुडुळ म्हणजे घुबड. पै जेणे आकाशीचा काही सत्यसूर्य देखील नाही, तो थिल्लरेचे बिंब काही मानून आहे. ज्यांनी आकाशातला कधी सूर्य पाहिलाच नाही, कधी सूर्य आकाशातला त्याला दिसला नाही, त्याला डोपकातला सूर्य सत्य मानतो, दिसतो. मग त्या डोपकातला स- सूर्य सत्य आहे का? हा नाही. त्याला सत्य सूर्य जोपर्यंत दिसत नाही त्याला तो सूर्य सत्य वाटतो. तुम्ही पहा, पाण्यामध्ये जे सूर्य दिस बिंब दिसतं त्या सूर्यबिंबाकडे आपण पाहिलं की काय होतं आपल्याला? डोळे दिसतात. पाणी हललं की ते हलतं. जवळ कवळ आत ही डोळा, काय म्हणतात माऊली, आणि निद्रिस्ता चेवो नये तो स्वप्न साच होय लाहे, रजू नेनता साप बिहे विस्मय कवन. एखाद्या व्यक्तीला स्वप्नामध्ये ताप आली, तो स्वप्नामध्ये तापेने तप्त झाला, त्याला कोण्या पावरची कोणती गोळी घ्यावं लागेल म्हणजे त्याची ताप राहील? एम बी बी एस कडे जावं लागेल का M B B M B B A कडे एम डी कडे जावं लागेल का कोण्या डॉक्टरकडे जावं लागेल? हम्म माऊली म्हणतात, आणि निद्रिस्ता चेव नये तो स्वप्न साच होय. जोपर्यंत त्याला चेव येत नाही तोपर्यंत त्याला कोणत्याही डॉक्टरकडे जर गेला तर त्याचा ताप राहू शकत नाही. स्वप्नातले डॉक्टर स्वप्नातली ताप, तसं झालंय. जव कवळ आथी डोळा तव चंद्रोदय खावा की पिवळा, काय मृगीही मृगजळा भाळावे ना. जोपर्यंत आपला कौळ जात नाही तोपर्यंत आपल्याला सूर्य हा पिवळा दिसतो. हम्म जव कवळा आथी डोळा तव चंद्र देखावा पिवळा, तोपर्यंत चंद्र कसा दिसतो? पिवळा दिसतो. का दिठिया वेधिली काविळे, तो चांदण्या ते म्हणे पिवळे. आणि मृगजळ, मृगजळ हरणीला पाडसाला मृगजळाचं लाटा दिसतात. मृगजळ कुठं तयार होतं? माऊली ज्ञानेश्वरी सांगतात, तेजा आणि उखारा भेटी झाली वीरा, मग मृगजळाची अपुरा न्यून काय? दुपारी बाराला चैत्र महिन्यात मृगजळ दिसतं. ते मृगजळ रात्री दिसतं का? <laughs> नाही, कारण रात्रीच्या वेळेला मृगजळ दिसू शकत नाही, ते मावळले जातं. तैसा शास्त्रगुरुचे नावे जो वाराही टेकोने दिशिवे, केवळ मोढ्याचे जीवे जियेला जो. त्याप्रमाणे शास्त्र व गुरुच्या नावाचा नुसता वाराही आपल्याला आपल्याला लागू देत नाही, कारण तो मूर्खपणाचा हा मूर्ख असतो. तो गुरुकडे जात नाही, संताकडे जात नाही आणि शास्त्र कधी उघडून बी बघत नाही. तैशेने वेगळेपणे जयाचे कर्मी असणे, तो करी वळखावा कवने तरी सांगे पा. जो तैशेनी वेगळेपणे जयाचे कर्मी असणे, कर्म करतो पण कर्माचा आणि त्याचा काही संबंध नसतो. तसे जो अलिप्तपणाने कर्म करीत असतो तो कसा ओळखावा? ऐका, माऊली पुढच्या ओळीमध्ये सांगतात, जे मुक्ता ते निर्धारिता लाधे आपुलीच मुक्तता. काय म्हणतात? जे मुक्ता ते निर्धारिता लाभे आपुलीच मुक्तता, दीपे दिशे पाहता आपली वस्तू.
आपलीच वस्तू आहे, पण काय हे झालं, आपली वस्तू आपल्याला दिसते का? आपणच ठेवलेली वस्तू आपल्याला दिसत नाही, कारण अंधकार आहे. आणि जोपर्यंत त्याच्यामध्ये ज्ञानरूपी प्रकाश पडत नाही तोपर्यंत ती आपण ठेवलेलीच वस्तू आपल्याला दिसत नाही. आणि एकदा का त्याच्यामध्ये दिवा लागला ज्ञानाचा, प्रकाशाचा, की आपण ठेवलेली जशी वस्तू आपल्याला दिसती, तसं मुक्ताच्या स्वरूपाविषयी विचार करू लागले असता आपली स्वाभाविक असणारी मुक्तता आपल्यालाच प्राप्त होते. काय होते? आपण मुक्तच आहोत हे जसं उजेडानं पाहिल्याच्या नंतर आपल्या घरातली वस्तू आपल्याला दिसते, तसं मुक्ता ते निर्धारिता लाधे आपुलीच मुक्तता. याला काय म्हणतात? देव पहावया गेलो तव देवची होनी ठेलो. ना तरी दर्पणु ज उठीजे तव आपणया आपण भेटीजे, का तोय पावता तोये होईजे लवण जेवी. पा माऊली किती गमतीने सांगतात. दर्पण म्हणजे काय? दर्पण म्हणजे आरसा. ना तरी दर्पण ज उठीजे, आरशावर मळ झाल्यावर, आरशावर बुरशी आल्यावर आरशात आपलं प्रतिबिंब दिसतंय का? नाही दिसत. मग आरशावरचा बुरशी काढल्याच्या नंतर तयाचा जाय बुरसा, मग तो सवेची होय आरसा. काय होतं? त्याच्यावरची बुरशी गेली म्हणजे तर आपण या आपण भेटीजे, आपलं प्रतिबिंब आपल्याला त्याच्यामध्ये दिसतंय. कसा दृष्टा याच वहीमध्ये दुसरा दृष्टांत द्याला का तोय पावता तोये होईजे लवण जेवी. मीठ पाण्यामध्ये मिसळल्यावर काय होतं? मीठ पाण्यामध्ये मिसळल्यावर काय होतंय? पाणी होतंय ना. लवणाचा कुंजरू सुदलिया लवण सागरू, नोहेची निराळू काही केले. किंवा दुसरी वही आहे, लवणाची मासोळी जरी झाली जिव्हाळी तरी जीवना वेगळी न जीवी जीवी. मिठाची वस्तू मुक्त होता परी बळे झाला बद्ध आणि घेऊन या छंद माझे माझे. अरे बाबा, तू वास्तविक पाहसा मुक्तच आहेस, पण बळच झाला बंद. असं माऊली म्हणतात.
म्हणून माऊली हे प्रत्येक वहीमध्ये दृष्टांत देतात बघा. तेव्हा मृगजळाचे पुर दिसते एक निरंतर, हरपते का चंद्रकर फाकता जैसे. मृगजळाच्या लाटा दिसतात, नवे नवे मृगजळाचं पूर आलेला दिसतो, पण कुठपर्यंत? जोपर्यंत सूर्यास्त होत नाही आणि चंद्र उदय होत नाही. एकदा का सूर्यास्त झाला आणि रात्रीचा चंद्र उदयाला आला, ज्ञानरूपी चंद्र उदयाला आला आणि ज्ञानरूपी शीतळ चांदणं का आपल्या अंतकरणात पडलं तर ते मृगजळ काय होतं? मृगजळवंत जाईल लया. का बाळत्व निघोनी जाय, तै बागुल नाही त्राय, पै जळलिया इंधन न होय इंधन जेवी. आता लहान लेकराला आई बाप एक भीती दाखवतात, कशाची? बागुल बुवाची. बागुल बुवा, बागुल बुवा, बागुल बुवा. आणि तेच लेकराचं लग्न झालं, मोठं झालं, वीस बावीस वर्षात झालं, आणि त्याला जर म्हणलं हे पाय तुला बागुल बुवाकडे नेईन, ते भेतय का? का नाही भेट? इथं माऊली त्याच्यामुळे येतात. का बाळत्व निघोनी जाये तै बागुला तै बागुला नाही त्राय. बाळत्व निघून गेल्यावर बागुल बुवाची भीती राहत नाही. तसं अज्ञान गेल्याच्या नंतर आपल्याला ज्ञान आपोआप प्राप्त होतंय. पै जाळलिया इंधन न होये इंधन जेवी. काय? सरपण जळून गेल्याच्या नंतर, अग्नीला सरपण भेटल्याच्या नंतर अग्निशी मेळ जेपर्यंत झाला नाही तवच चंदन खैर बोरी, खैर चंदन बाभळ लिंब कोरोक जो रोग आगीमंदी जात नाही तो रोग. एकदा का अग्नीची आणि चंदन खैराची भेट झाली की मग काय झालं सगळं? अवघ्या उर्मी झाल्या एकरूप. मग तिथं लिंब ना बाभळ ना बोर ना आंबा ना चीच, काय झाले? सगळे झाले काय? अग्नी. तस चला, नानाचे वालिया पाठी तै स्वप्न न दिशे दिठी, तैशी अहम ममता किरटी नुरेची तया. काय होतंय मग? अहम आणि मम हे सगळा ध्यास जो चाललाय आपला तर अहंकारामुळं आणि ममतेमुळं. माऊलीन पुन्हा तशी एक ओळी सांगितली, अहम ममतीच्या लवड सवडी मातेन पवती बापुडी, म्हणून जन्म मरणाचे दुथडी धवळीत ठेले. जोपर्यंत अहम मम जात नाही तोपर्यंत काय होत नाही आपल्याला त्या ठिकाणी ज्ञान प्राप्त होत. आपली अहंता थांबत नाहीये. कशी?
तैशी ते पूर्ण हंता काये देहेपणे पंडुसुता आवरे काये सविता बिंबे धरलिया. अं? देहेरूपी व्यक्तीला आपल्या देहाचीच आपल्याला हंता झाली आणि आपण देहालाच काय म्हणायलो? कर्ता भोगता सर्व काही देहाला म्हणायलो, पण ते होऊ शकत नाही. कसं? जसं सूर्यबिंब धरायला जर गेलं तर धरू शकतो का आपण? सापडतं का आपल्याला? आपल्या हाताला येतं का? नाही. पै मंथोनी लोणी घेपे ते माघुती ताके घापे तरी ते अलिप्तपणे लिंपे तेनेशी काही. काय म्हटलं आहे इथं? जसं ताक घुसळून लोणी काढल्यावर ते पुन्हा ताकात घातले तर ते पूर्वीप्रमाणे ताकाशी एकरूप होत नाही. होतंय का? पूर्वीसारखं ते ताकात मिसळतं का? त्याचा लोण्याचा गोळा वेगळाच राहतो. आता ते आलंय कुठून? ताकातूनच आलंय. पण कशामुळे बाहेर निघलं ते? त्याचं मंथन केलं. माऊली हरिपाठात सांगतात, मंथोनी नवनीता तैसे घे अनंता वाया अर्थ कथा सांडे मार्ग. तसं बाबा तू आत्मा या शरीराच्या या अहममतेच्या काहीतरी वेगळा आगळा आहेस. रामकृष्ण हरी. नाना काष्ट विरेशा वेगळा केल्या हुताशा राहे काष्टाच्या मांदुसा कोंडलेपणे. अग्नी हा कुठं आहे? अग्नी हा काष्टामध्ये म्हणजे लाकडामध्ये आहे. लाकडाला लाकडाचं घर्षण झालं म्हणजे अग्नी प्रज्वलित होतो. आता त्या विस्ताव्यातले लाकडं अग्नीतले लाकडं बाजूला घेतले म्हणजे अग्नी काय झाला? गेला का? संपला का? नाही. तो गुप्त रूपाने अग्नी त्या काष्टामध्ये आहे. तसं या शरीरामध्ये आत्मा आहे, परमात्मा आहे. अथवा हे विरेशा लाकडात स्वभावातच गुप्त आस झाला तो. काय झाला? अग्नी ज्यावेळेस त्याचं घर्षण होतं तसं गुरु शिष्य एकत्र बसले, गुरुकडून ज्ञानाची प्राप्ती झाली म्हणजे त्याला प्रत्यक्ष पाहे पाविरा, प्रत्यक्ष परमात्माची भेट होते. का रात्रीच्या उदरातू निघाला जो हा भास्वतू तो रात्री ऐशी मा, मातू ऐके काही. हम्म रात्र म्हणली, अंधकार म्हणला मल सूर्य नावाची वस्तू पाहायची का? सूर्य म्हणला मला रात्र अंधकार नावाची वस्तू पाहायची. हे दोघे एकमेकाला भेटू शकतील का? हम्म का रात्रीच्या उदरातू निघाला जो हा भास्वतू, रात्रीचे उदरातू म्हणजे रात्रीच्या पोटामध्ये सूर्याचा उदय झाला, सूर्य निघाला, जन्माला सूर्य, अंधारामध्ये सूर्य जन्मला. मग अंधारामध्ये सूर्य जन्मल्यावर जसं अंधकार राहू शकत नाही आणि सूर्य अंधकार पाहू शकत नाही, तसं ज्ञान आणि अज्ञान आहे. ज्याला ज्ञानाची प्राप्ती झाली त्याच्याकडे अज्ञान राहू शकत नाही रे बाबा, आणि ज्ञानाकडे अज्ञान जाऊ शकत नाही. तैसे वेद्य वेदकपणेशी पडिले का जयाचे ग्रासी, तया देहे मी आयशी अहंता कैची. पहा तसं या ठिकाणी म्हणतात. आणि आकाशे जेथे जेथून जाई जे जेथ आशे भरोनी म्हणोनी ठेले कोंदोनी आपे आप. बघा काय म्हणतात माऊली, आकाशाने जेथून ज्या ठिकाणी जावे त्या ठिकाणी ते भरलेले आहे. आकाश म्हणाल मला आकाशाच्या जवळपास राहायचं नाही. कुठं नसतंय, कुठं नाही आकाशाची जागा कोणती, कोण्या ठिकाणी जरी गेलं तर आकाश हे होतो ना आत भरलेलं आहे. म्हणून हरी हा व्यापक सर्वांगत हातो मुख्य वेदांत. नुरेचे गगनावी न ठावो, नोहीची समुद्रा प्रवाहो, नुठूची धुर्वा जावो तैसे झाले. बघा हा आता सिद्धांत आहे सगळ्या वहीचा की मी नशे ऐसा कवन ठावाशे, किंवा विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही कोठे उरला, रिता ठाव नाही कोठे उरला, अजम्या दृष्टी देखिला विठ्ठलची विठ्ठल. तसे माऊली या ठिकाणी लिहितात, नुरेची गगनावी न ठावो, नोहीची समुद्रा प्रवाहो. हा आकाश नाही अशी जागा कोण्याच ठिकाणी रीती नाही. <laughs> आणि समुद्राला कधी कॅनल काढायला नाही. समुद्राला कुठं पाणी जास्त झालं म्हणून एवढे गेट उघडले, कधी बातमी ऐकायला आली नाही आणि येणारही नाही. अशी रामकृष्ण हरी. जय कर देव बापा. हा रामकृष्ण हरी म्हणा.
रामकृष्ण.
विठ्ठला विठ्ठला. हम्म.